बांदोडे पंचायत वाढात कोयर उडयतना ताचे गाडये सयत भीतर उडयतले बांदोडेच्या सरपंचान शिटकावणी दिल्या या वाठारात कोयर उडोवच नये अशी सुचवणी तकटे लावूनही इमारतीची बांधकामं तसेच घरातील कोयर उडोवन राशी उभे केल्यात देखून सरपंचान खर पावला उभारपाचे थारायला पंचायतीन केटीसी रोडावेलो कोयर दोन दीस नितळ केल्लो कोयर अशी सुचोवणी दिवपी तकटे ला तरीकय ट्रक भरून थंय कोयर उडयला लोक घरात लो कोयर उडवतात पोतियांनी मेल्ली सुणी हाडून उडोवचा प्रकार तर मनीसपणाक लजेक घालपी असोच देखून हांगा सीसीटीव्ही कॅमेरे बसोव आणि कोयर उडोवप्यांचे पुलीस कारवाई करून कस्टडीत बसोवप होच किती तो पर्याय पंचायतीकडे उरिल्याचे फुरद जाल्लो सरपंच राजेश नायकान सांगले आयकात जर सापडले जाल्यार त्यांना मॅक्झिमम फाईन कितली मारपाक गावता तितक्यांना मारतले त्यां सोडपचे ना किया हे आमचे जे आम्ही कष्ट करतात घेतात पण आम्ही एज अ पंच मेंबर जेव्हा सरपंच जे कष्ट घेतात गाव निवळ दवरपचे उमत्या गड्यावर पाणी म्हणतात पण तो प्रयोग असा कि कालच हा कालच सगळ्या लोकांनी पहिला असले के केटीसी टू यू एम रोड निवळ करून सगळी गार्बेज काढल्या सगळे निवळ केला आणि आयच्या दुसऱ्या पण त्यात दुसऱ्या दिसा हा ही सगळी डबरी जी कंस्ट्रक्शनचे जे डम्प मटेरियल असतात ते सगळे बेशिस्तपणा हाडून उडवला त्या सगळ्यांना दिसतं एक वेळ माफ करून काय हरकत ना पण जे पद्धतीने त्यांनी उडेला फाल्या हांगा कोणी मोटरसायकल एक्सिडेंट जाऊ शकता जाऊ कोणी पडो शकता किती जाऊ शकता आता हंगल्यान हो रोड काशीमठ ग्राउंड टू डवळी बायपास हांगा खूप गार्बेज पडलेली आह हा म्हणतो बेसिस्तपणा सोडा सोडा आम्ही ड्राय कलेक्शन करता व्हॅट अजून करता सक्षम ना आम्ही तेवू करतात मात्र टाइम दियक पण वॅट तुम्ही सॉर्ट आऊट करू शकता घराकडे आता हा असं विचार करता की स्वताक जे टाइम गावता स्वतःकेन राऊंड ऑफ करतो आणि जर कोणी सापडलो जे डायरेक्ट भीत उडोप फाईन सुद्धा दिवशी ना गाडी तेजी भीत उडोपी आता तुम्ही एक विजन पहिला असतं हे पिशवीन कुत्रो असा हा जे कळटा जे कोणी फोन करता की बाबा असं अमकेकडे कुत्रो मेल्लो असा ते कुत्र्याची कसली परिस्थिती असू तो कुत्रो इमिजिएटली हा खड्डा काढून पुरता आणि हे जे नालायक लोक हा काम कर कर्म करपी हे नालायक लोक जे पिशवे घालून अशे पद्धतीन उडयता ज्यांना गावचे आणि लोकांचे अजिबात पडूनस हून हो खो रोग जवळ शकता हातून हवेचे प्रदूषण जवळ शकता हे नालायक मनशा मात कळणारे गोवा थ्री सिक्स्टी फायदा बांदोडेच्या कृष्णा नाईक